काल गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला धर्मवीर पार्ट टू या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट सांगणारा हा सिनेमा पुढच्या महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात म्हणजे नऊ तारखेला नऊ ऑगस्टला रिलीज होतोय. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट सांगणाऱ्या या सिनेमाच्या हिंदी भाषेतल्या ट्रेलरच्या लॉन्चिंगला आला कोण तर सगळ्यांचा लाडका भाईजान salman khan. गोष्ट हिंदुत्वाची आहे बरं का सिनेमात, आणि लॉन्च करतोय भाईजान. परत निवेदक अभिजित खांडकेकरही प्रचंड उत्साहात आणि औत्सुक्यानं सारखा भाईजान भाईजान करत भाईजानच्या येण्याचं कौतुक करत होता. असो, हा विरोधाभास असला तरी बॉलिवूडच्या नशेडी गंजेडी गँगला आता हे सरकार आपल्या तालावर नाचवतंय हेही नसे थोडके याची सकारात्मक बाजू बघत यात आनंद मानत आपणच आपल्या मनाची समजूत काढायची, दुसरं काय. तर धर्मवीर पार्ट टूच्या ट्रेलर रिलीजचं एवढं कौतुक काय सांगताय असं जर कुणाला वाटत असेल तर या सोहळ्याला उपस्थित उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भाषणात दडलेला उपहास, विडंबन आणि त्यांनी जो गर्भित इशारा आपल्या भाषणातून दिला आहे त्यावरही सविस्तर बोलायला हवं. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. माननीय बाळासाहेब आणि दिघेसाहेब या दोघांच्याही मनात एकच ध्यास होता, तो हिंदुत्वाचा. या हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही, चुकीला माफी नाही सारखं. या विचारांवर आधारित धर्मवीर आला पहिला, तो तुफान चालला. महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात दिघेसाहेबांचं हिंदुत्व आणि एकनाथ शिंदेंचा निडरपणा पोहोचला. राज्यातलं सत्तांतर होण्याआधी परिपूर्ण अशी वातावरण निर्मिती या सिनेमानं साध्य झाली. आज भलेही सगळेच धर्मवीरचा उद्देश नाकारत असतील, खरा उद्देश, पण शेंबडं पोरही सांगेल की सिनेमाचा जन्मच मुळी या मविआची सत्ता उलथवण्यासाठी झाला होता. देवेंद्रजींनीही याचा उल्लेख करताना तेच संदिग्ध वाक्य उच्चारले की तेव्हा कोणालाच माहिती नव्हतं की पुढे काय होणार आहे. पण खरं तर पहाटे सागर बाहेर, सागर बंगल्याबाहेर पडून बँगलोर मार्गे दिल्ली किंवा अहमदाबाद गाठणारे, काळा गॉगल लावणारे आणि होडीत लपलेले, थोडक्यात काय तर होऊ घातलेल्या महासत्तांतराचे खरे शिल्पकार तर देवेंद्र फडणवीसच होते. हेच देवेंद्रजी जेव्हा बोलतात मला पण एक चित्रपट काढायचा आहे, पण मी जर सिनेमा काढला तर त्यात अनेकांचे बुरखे टरटरा फाटतील तो चित्रपट पाहून.
खरं म्हणजे मला देखील एक सिनेमा काढायचा आहे, पण मला सिनेमा जो काढायचा आहे त्याला अजून वेळ आहे, कारण मी जेव्हा सिनेमा काढीन तेव्हा अनेकांचे मुखवटे फाटले जातील, अनेकांचे खरे चेहरे समोर येतील. त्यामुळे त्याची योग्य वेळ आली की निश्चितपणे तो सिनेमा मी काढेन. पण आज मला आनंद आहे की धर्मवीर दोनचं ट्रेलर आपण लॉन्च केला आहे.
तर हे वाक्य उच्चारताना देवेंद्रजींच्या मनात नेमकं काय चाललं असेल, कोणते विचार आले असतील, कोण आहेत ते लोक ज्यांच्याबद्दल देवेंद्रजींच्या मनात बरंच काही साचलेलं आहे, ते बाहेर यावं यासाठी त्यांनाही एक सिनेमा काढावा लागणार आहे भविष्यात. मित्रो, या एका वाक्यात अनेकांना अनेक गर्भित इशारे देऊन देवेंद्रजी मोकळे झालेत. काल परवा अमेरिकेत राहणाऱ्या माझ्या एका मित्रानं मला फोन केला होता. त्याच्याकडे सध्या यू एस इलेक्शनच्या सोशल मीडिया कॅम्पेनिंगचं काम आहे. अमेरिकेत काय चाललं आहे यापेक्षा त्याला भारतात काय चाललं आहे यात जास्त रस असतो नाही, त्यामुळे तो नेहमी वरचेवर मला फोन करत असतो. परवा त्यानं यू पीत चाललेल्या सुंदोपसुंदीबद्दल मला विचारलं, अरे तिकडे काय चाललं आहे? तिकडचे दोन्ही उपमुख्यमंत्री ज्यांची खरं तर सरकार आणि पक्ष यांच्यातले एक समन्वयक म्हणून नेमणूक झाली होती, त्यांना मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडू लागली आणि त्यातून ते योगी योगीजींचा पहिल्या दिवसापासूनच विरोध करू लागले, त्यांना पाण्यात पाहू लागले. योगीजी हे ना संघाचे, ना विश्व हिंदू परिषदेचे, ना भाजपचे, पण दोन हजार सतरा साली त्यांना मुख्यमंत्री पदावर बसवलं गेलं, सिलेक्टेड सी एम झाले ते. नीट पाहिलं तर सी एम ओ किंवा मुख्यमंत्री निवासस्थान यांचा युपीतल्या भाजपच्या केडरशी तसा संपर्क शून्य, पण योगी एक हिंदू संत महात्मा किंवा हिंदुत्ववादी कार्यकर्ते, त्यात त्यांच्या धर्माधिष्ठित सुशासनाच्या ज्या कल्पना आहेत त्यावर भाजपचा सामान्य कार्यकर्ता खुश आहे. ते जे काय करतायत उत्तर प्रदेशमध्ये त्यावर भाजपच्या कार्यकर्त्याची कुठलीही तक्रार नाही, पण पोटदुखी आहे ती नेत्यांना. केशवप्रसाद मौर्य, ब्रिजेश पाठक, अगदी युपीतले ते भाजपचे नेते सुनील बन्सल, फार पॉवरफुल नेता आहे सुनील बन्सल. या लोकांना Yogiji as a C M कालही नको होते, आजही नको आहेत आणि पुढेही त्यांना कधी भविष्यात ते सी एमच्या खुर्चीवर बसलेले पाहायचं नाही आहे. दोन हजार चौदा नंतर मोदींनी भाजपशासित राज्यातलं नेतृत्व काही नव्या लोकांच्या हातात दिलं. त्यात जसा युपीचा उल्लेख होतो, हरियाणाचा होतो, तसाच तो महाराष्ट्राचाही होतो. तरुण devendra fadanvis यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी वर्णी लावताना राज्यातल्या अनेक ज्येष्ठ नेत्यांची मनं दुखावली गेली होती. या दुःखी आत्म्यात एकनाथ खडसे आघाडीवर होते. गडकरींपासून, नितीन गडकरींपासून अगदी सुधीर मुनगंटीवार, विनोद तावडे, पंकजा मुंडे या मंडळींच्या नाराजीचे सूर आपण अनेकदा ऐकलेत. जे गडकरी कधी उघडपणे बोलले नाहीत देवेंद्रजींबद्दल, त्यात झालं असं, तावडेंचं तिकीट कापून त्यांना सरचिटणीस बनवून दिल्लीत पाठवलं. त्यातही देवेंद्रजींचाच हात आहे असंच चित्र निर्माण केलं गेलं होतं. पण दिल्लीत विनोद तावडेंसारखा एक संघटन कुशल नेता मोदी शहांच्या जोडीला असायला हवा, म्हणूनच त्यांना वर अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या गेल्या. तावडेंनी आपली उपयुक्तता तिथं सिद्ध करून दाखवली. आज तावडे प्रचंड शक्तिशाली व्यक्ती म्हणून वरच्या वर्तुळात ओळखले जातात. दिल्लीत त्यांची ताकद काय तुम्हाला कल्पना नाही. तावडेंना संपवायचंच होतं तर त्यांना ही संधी मिळूच दिली नसती फडणवीसांनी. पण फडणवीसांचा तावडेंच्या किंवा पंकजाताईंच्या करिअरमध्ये ढवळाढवळ करण्यात कुठलाही हात नव्हता. त्यांचे अधिकार हे तेव्हाही फारच मर्यादित होते आणि आजही ते मर्यादितच आहेत. पण देवेंद्रजी नेहमीच कुटील कारस्थानं करून फडणवीशी डाव टाकतात असा समज एकनाथ खडसेंनी मूलतः पसरवला. तो अधिक दृढ करण्याचं काम अनेक ज्येष्ठ नेत्यांनी केलं. अनेकांनी मधल्या काळात देवेंद्रजींचा पत्ता कट व्हावा यासाठी कुटील कारस्थानं केली, पक्षांतर्गत सुपाऱ्या दिल्या कोणाकोणाला. आजही महाराष्ट्रात मीडियामधला एक मोठा एच एम व्ही लोकांचा ग्रुप आहे जो फडणवीसांच्या मागे हात धुवून लागलेला असतो. पण देवेंद्रजींनी या लोकांना बरोबर काउंटर केलेलं आहे. त्यासाठी त्यांची स्वतःची एक यंत्रणा अहोरात्र काम करत असते. फडणवीसांवर सातत्यानं होणारे हल्ले, अगदी त्यांच्या पत्नीच्या उद्योगांवरूनही त्यांनाच टार्गेट केलं जातं. अनेकदा ते बोलतात की अमृता एक स्वतंत्र विचारांची स्त्री आहे, तिचे विचार ती मांडत असते, त्यात ती माझंही ऐकत नाही. मग अमृता फडणवीस जे काही बोलतात, करतात, गातात, नाचतात त्यावर ट्रोलिंग तर होतच असतं, पण नंतर हेच ट्रोलर्स देवेंद्रजींनाही टार्गेट करतात. आता दुसरी बाजू तुम्हाला समजून घ्यावी लागेल. एम सी एचे दिवंगत अध्यक्ष अमोल काळे, क्रिस्टल नावाची हाऊसकीपिंग कंपनी चालवणारे प्रसाद लाड, मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर, सगळी धनाढ्य मंडळी. ही मंडळी देवेंद्रजींच्या मर्जीतली किंवा टीम देवेंद्र म्हणून सतत चर्चेत आणली जाते. पण हे सगळे देवेंद्रजींच्या संपर्कात येण्याआधी कोट्याधीश होते, आपापल्या व्यवसायात यशस्वी होते. आता फक्त ते टीम देवेंद्र म्हणून वावरतात, ज्याचा अप्रत्यक्ष फायदा भारतीय जनता पक्षालाच होतोय असंही म्हटलं जातं. पण देवेंद्रजींना टार्गेट करणाऱ्यांसाठी ही टीम देवेंद्र म्हणजे सॉफ्ट टार्गेट आहे एवढं निश्चित. लाड दरेकर हे परिषदेचे आमदारही आहेत. याच्या व्यतिरिक्तही एक मोठी यादी आहे जी टीम देवेंद्र म्हणून फेमस आहे. कसं आहे, मीडियातल्या टेबल न्यूज मेकर्सना स्टोरी बनवायला काय लागतं आणि त्यांचं काय जातं? टी आर पीसाठी हपापलेले लोक म्हणजे आईला नमस्कार करून बापाला खिशात घालणाऱ्यांच्या कोळातले, ज्या कोळातल्या अवलादी आहेत या. त्यांनी मागे लोकसभेच्या वेळेला एक मेसेज व्हायरल केला होता ट्विटरवर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, सगळीकडे. मला तो असंख्य लोकांनी फॉरवर्ड केलेला आहे, असेलही माझ्याकडे कुठल्या तरी चॅटमध्ये सापडला. काय लिहिलं आहे बघा, देवेंद्र भाऊंच्या परिस्पर्शाने उत्कर्ष पावलेले लोकनेते हर्षवर्धन पाटील, अशोक चव्हाण, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड. देवेंद्रजींच्या सानिध्यात ज्यांचे वक्तृत्व बहरले असे लोकनेते नितेश राणे, गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत, रामदास कदम, चित्राताई वाघ, तुषार भोसले. देवेंद्रजींचा आदर्श घेऊन हिरो झालेले सामाजिक कार्यकर्ते गुणरत्न सदावर्ते, केतकी चितळे, लक्ष्मण हाके. देवेंद्र भाऊंचे सारस्वत मंडळ सारस्वत मंडळ श्वेता शालिनी, भाऊ तोरसेकर, सुशील कुलकर्णी, prabhakar suryavanshi. आम्ही देवेंद्रजींच्या सारस्वत मंडळात आहोत. गेल्या दहा वर्षात अशी नवरत्नांची खाण महाराष्ट्राला दिल्याबद्दल येथील जनता कृतकृत्यच आहे. या लोकांचे महाराष्ट्राच्या जडणघडणीत असलेले बहुमूल्य योगदान आम्ही कधीच विसरू शकणार नाही. माझा सलाम आहे अशा विजनरी नेत्याला ज्यांनी या हिऱ्यांची पारख केली. हॅट्स ऑफ देवेंद्र भाऊ, अशा महाचाणक्याला माझा कोपरापासून दंडवत. तर कुठल्या अज्ञातानं हे लिहिलं आहे आणि पसरवलं आहे आणि ते व्हायरल झालं होतं. तर महाराष्ट्रात आज मराठा समाजाबद्दल तळमळ असणारा ब्राह्मण नेता कोण, तर तो देवेंद्र गंगाधर पंत फडणवीसच आहे. आज राज्याच्या हितासाठी किंवा एकंदरच हिंदुत्ववादी विचारांसाठी आपल्या हातातलं राज्य, मुख्यमंत्रीपद हे सहकारी पक्षाला देणारा संयमी नेता कोण असेल तर तो देवेंद्र फडणवीसच आहे. याच मुख्यमंत्रीपदाच्या लालसेनं युपीत यादवी माजली बरं का. त्या के पी मौर्या आणि पाठक बन्सल त्रिकुटानं योगींना विरोध म्हणून कालाकांडी करत ऐंशीमधल्या चव्वेचाळीस जागा हातच्या घालवल्या. पण एकशे पाच आमदारांचा नेता असलेला माणूस मुख्यमंत्री पदावर बसलेल्या आपल्या सहकार्याबद्दल पुढच्या वीस पंचवीस वर्षाचं भाकीत करतो, त्यांचं नेतृत्व मान्य करतो. eknath shinde हे समाजमान्य शेतकरी घरातलं आणि मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करणारं नेतृत्व आहे, तर ते खुल्या दिलानं मान्य करून त्यांच्याच नेतृत्वात यापुढची वीस वर्ष राज्यात सत्ता राबवायची असं म्हणणारा नेता जेव्हा मलाही सिनेमा काढायचा आहे पण त्याला अवकाश आहे, कारण मी जेव्हा सिनेमा काढीन तेव्हा अनेकांची बिंग फुटतील, अनेकांच्या चेहऱ्यांवरचे नकली बुरखे फाटतील असं जेव्हा बोलतात, तो नेता असं जेव्हा बोलतो तेव्हा हा माणूस आतून प्रचंड दुखावलेला आहे हे जाणवतं कुठेतरी. आज योगींच्या फाटक्यात उगाच पाय घालून ते भोक मोठं करणारे, ते भोक मोठं करू पाहणारे लोक जे आहेत ना, ज्या मर्कटलीला करतायत, जी कुटील कारस्थानं करतायत, ती सगळी निराकार निर्विकारपणे पाहत त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या योगी आदित्यनाथांना तिकडे काही विश्लेषक, राजकीय विश्लेषक नीलकंठ म्हणू लागले. नीलकंठ कोणाला म्हणतात तुम्हाला माहिती? भगवान शंकर जसं जगाच्या कल्याणासाठी हलाहल पीत ते पचवत आपला कंठ निळा करून घेत नीलकंठ बनले होते, तसेच योगी तिकडे उत्तरेत नीलकंठ बनले. तर छत्रपतींच्या महाराष्ट्रात devendra fadanvis नावाचा दुसरा नीलकंठ साऱ्या अपमानाचं हलाहल पचवत नीलकंठ बनत चाललाय. पण या नीलकंठानं काल हळूच एक गर्भित इशारा दिलाय की हलाहल प्यायची, ते हलाहल पचवायची एक सीमा असते, एक क्षमता असते. ज्या दिवशी ती सीमा ओलांडली जाईल, क्षमता आणि सहनशीलता संपेल, त्या दिवशी फडणवीसांचा सिनेमा प्रदर्शित होईल आणि मग त्या सगळ्यांचेच बुरखे फाटलेले असतील. फडणवीसांना शिव्या घालणं हा एक कलमी कार्यक्रम घेऊन नाचणाऱ्या मनोज जरांगेंचा बोलविता धणी कोण? पवार पवार, शरद पवार असं सारेच बोलतात, पण यात कुणीतरी स्वकीय देखील आहे जो देवेंद्र विरोधाचा अजेंडा घेऊन निघाला आहे. या सगळ्यांची बिंग त्या सिनेमातून बाहेर फुटतील, पण त्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागणार आहे, कारण देवेंद्रजींचा असाही नीलकंठ झालेला आहेच. तो हिंदुत्व रक्षणासाठी आणि राज्याच्या प्रगतीसाठीच जास्त काळ व्यस्त राहील. जेव्हा डोक्यावरून पाणी जाईल तेव्हा हा सिनेमा देखील बाहेर येईल. त्यातली सत्य महाराष्ट्राची झोप उडवणारी असतील एवढं मात्र नक्की. तेव्हा धर्मवीर पार्ट टू पाहत असताना देवेंद्रजींच्या आगामी सिनेमाची वाट पाहूयात, वाटच पाहिजे. तूर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.